राष्ट्रीय प्रेस महासंघ, नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक विभागात आयोजित करण्यात आलेल्या नाशिक स्टार न्यूज पत्रकार दिन पुरस्कार सोहळा दोन हजार सव्वीस हा कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यात समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस उपायुक्त संदीप मिटके तसेच समृद्धी हॉस्पिटल पाथर्डी त- नाशिकचे डॉक्टर व नवनिर्वाचित नगरसेविका हेमगौरी अडके यांच्या हस्ते वैद्यकीय व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल नाशिक स्टार न्यूज पुरस्कार प्रदान करून विश्वास लचके आणि प्राची वानखेडे यांना गौरवण्यात आलाय. मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन हा गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमास पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करत समाजसेवेसाठी पुढेही कार्यरत राहण्याचा संकल्प व्यक्त केला. या सोहळ्यामुळे समाजात सकारात्मक कार्याला चालना मिळत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, नाशिक लोकशाही.